नमस्कार. इंद्रायणी या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, मोठ्या बाई बिंजे सरकारांना म्हणत असतात, तुम्ही जर का माझ्यासमोर एवढा शहाणपणा करताय, त्या इंदूचे एवढे गुणगान गाताय, तर स्वतःला आधी सिद्ध करून दाखवा. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, यात मी स्वतःला काय सिद्ध करायचं? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हेच तर ना, अहो डोकंच नाही मुळात तुम्हाला. जर का तुम्ही इंदूचे एवढे गुणगान गाताय तर आधी मला पन्नास हजार रुपयाची सुपारी आणून दाखवा. तुम्ही जर का माझ्यासमोर पन्नास हजार फेकलेत तर मी कदाचित मान्य करेन की ती पोरगी म्हणजे आपल्यासाठी सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे. हे ऐकून बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता मी काय करतो ते बघाच तुम्ही. तुम्ही माझ्या पुढे एक चॅलेंज निर्माण केलंय आणि ते चॅलेंज मी स्वीकारलं. इकडे गावातून जात असताना बिंजे सरकारांना सदानंद काका भेटतात. सदानंद काका बिंजे सरकारांना म्हणतात, नमस्कार जावई बापू. तेव्हा बिंजे सरकारसुद्धा त्यांना नमस्कार करतात. त्यावेळेला बिंजे सरकार म्हणतात, तुम्ही तुम्ही आज इकडे कसे काय? खरं तर तुम्ही कामानिमित्तच विठूच्या वाडीला येता. तेव्हा सदानंद काका बोलतात, हो अहो गावात खूप मोठा उत्सव आहे आणि त्यासाठी इंद्रायणी सोपान वाडीकर हिचं कीर्तन कर ठेवायची इच्छा सगळ्यांनी व्यक्त केली आहे, म्हणून म्हटलं व्यंकू महाराजांना जाऊन भेटावं. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, हो का, पण तुम्हाला माहिती तरी आहे का आता पन्नास हजार रुपये लागतात. तेव्हा लगेच सदानंद काका बोलतात, काय बोलताय तुम्ही, पन्नास हजार रुपये? अहो ठीक आहे, देऊ की पन्नास हजार रुपये, त्यात काय एवढं, त्यासाठी आम्हाला काहीच एवढे मोठे कष्ट नाहीत. खरं सांगायचं तर आमच्यासाठी एवढंच महत्त्वाचं आहे ते म्हणजे काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा लवकरात लवकर इंद्रायणी सोपान वाडीकर यांचं कीर्तन ऐकायची आम्हाला सर्वांनाच खूपच इच्छा व्यक्त झाली. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, हो ना. तेवढ्यात मात्र इंदू शाळेतून रस्त्याने निघालेली असते आणि ती रस्त्याने चालत असते. तेवढ्यात बिंजे सरकार आणि सदानंद काका बोलत असतात. सदानंद काकांचं लक्ष इंदूवरती पडतं आणि ते इंदूला बोलतात, इंद्रायणी बरं झालं तू भेटलीस ते, खरं तर आमचे कान खूपच मग्न झाले तुझं कीर्तन कधी ऐकतो यासाठी. तू कीर्तन खूपच छान करतेस, तू लवकरात लवकर आमच्या गावी कीर्तन करावं अशी इच्छा आहे. खरं तर तुझ्याजवळ एवढंच बोलायचं होतं, बाकी सगळा व्यवहार बिंजे सरकारांजवळ झालेला आहे. हे ऐकून इंदूला जरा धक्काच बसतो. इंदू म्हणते, भाऊजींजवळ भाऊजींजवळ कसला, आता मात्र मला इन व्यंकू महाराजांशी बोलायलाच पाहिजे. आणि लगेच इंदू घरी निघालेली असते.
तेव्हा बिंजे सरकार सदानंद काकांना म्हणतात, अहो काका, तुम्हाला काय गरज होती तिच्यासमोर नाही तेच बोलायची, पण जाऊ देत, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या गावी तिचं कीर्तन ती नक्की करणार. इकडे व्यंकू महाराज बसलेले असतात. त्याच वेळेला इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज अहो तुम्ही असे कसे शांत बसलात, संध्याकाळी तर आपल्याला कीर्तनासाठी जायचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही, कुठे कीर्तन करायचं आहे आपल्याला. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज अहो असं काय बोलताय तुम्ही, अहो संध्याकाळी आपल्याला कीर्तनासाठी जायचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू जर का कीर्तन करायचंच असतं तर मला माहिती असतं ना, पण आपल्याला कुठेही कीर्तनासाठी जायचं नाही. तेव्हा इंदू बोलते, असं काय बोलता, अहो ते सदानंद काका आले होते, त्यांनी स्वतः मला सांगितलं आणि व्यवहाराचं काय आहे ना ते बिंजे सरकार म्हणजेच दाजी बघणार आहेत. हे ऐकून मात्र व्यंकू महाराजांना कळून चुकलेलं असतं. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, बरं इंदू, तू शाळेतून आलेस ना, जा फ्रेश हो जा, मी तोपर्यंत सदानंद काकांना फोन करतो. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की बिंजे सरकार मोठ्या बाईंच्या रूममध्ये आलेले असतात आणि बिंजे सरकार मोठ्या बाईंना बोलतात, सासूबाई सासूबाई, तुम्ही जे मला चॅलेंज दिलं होतं ते मी पूर्ण केलं. तेव्हा मोठ्या बाई अगदी मालकिनीप्रमाणे बेडवरती बसलेल्या असतात आणि त्या बोलतात, काय बोलताय तुम्ही, कसलं चॅलेंज पूर्ण केलं तुम्ही? तेव्हा व्यंकू महाराज तिथे येणारच असतात, तेवढ्यात ते दरवाजाच्या पाठी उभं राहून सर्व ऐकत असतात. बिंजे सरकार मोठ्या बाईंच्या बेडवरती पैसे टाकत म्हणतात, तुम्ही मला पन्नास हजाराचं चॅलेंज दिलं होतं ना, हे घ्या पन्नास हजार रुपये. मी तुम्हाला सांगितलं होतं ना ती मुलगी आपल्यासाठी खूपच लकी आहे. जर का ती मुलगी आपल्यासाठी एवढी लकी असेल तर आपण तिच्याकडून कीर्तन करून घ्यायला काय हरकत आहे. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, हे पन्नास हजार रुपये आहेत. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, मला माहिती आहे तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही, अहो तुमचाच जावई आहे मी, कशा खेळी खेळायच्या, कसे मास्टर प्लॅन रचायचे हे मला चांगलंच कळतं. हे ते पन्नास हजार रुपये. तेव्हा मोठ्या बाई ते पन्नास हजार रुपये हातात घेतात आणि म्हणतात, अरे वा, बरं झालं, मला नाहीतरी पैशाची गरजच होती. यापुढे ती इंदू जिथे जिथे पाहिजे तिथे तिथे घेऊन जा, फक्त पैशाचा वर्षाव व्हायला पाहिजे. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज टाळ्या वाजवत आत येतात आणि म्हणतात, वाह, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, खरंच तुमची कमाल वाटते मला.
खरं तर वहिनी तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असा कसा काय विचार करू शकता? अहो लहान मुलगी आहे ती, तिला कीर्तनाची मनापासून आवड आहे आणि तिचा गुरु म्हणून मी स्वतः तुम्हाला याच्यासाठी नकार देतोय. बिंजे सरकार म्हणजेच आमचे जावई बापू, तुम्ही ते पैसे मला परत करा, कारण काही झालं तरी मला बा भक्तीचा बाजार करायला आवडत नाही. कीर्तन मी लोकांच्या सेवेसाठी करतो, त्यांना काहीतरी शिकवण्यासाठी करतो, जेणेकरून त्यांच्या मनात जे काही असेल ते पाप नाहीसं व्हावं म्हणून करतो. पण तुम्ही जर का त्याचा असा गैरफायदा घेणार असाल तर मात्र मला हे पटत नाही. तुम्ही असा विचारच कसा केलात जावई बापू? खरं तर मला तुमचं थोबाड फोडावंसं वाटतंय, पण काय करणार, तुम्ही आमच्या घरचे जावई म्हणून आम्हाला शांत बसावं लागतंय. पण प्रत्येक वेळेला तुमच्या मनासाठी आम्ही शांत बसू असं नाही ना. प्रत्येक वेळेला आम्ही तुमचं काहीतरी ऐकूनच घेऊ असं नाही ना. आता मात्र बस झालं. आता काही झालं तरीसुद्धा आम्हाला तुमचं हे बोलणं अजिबात पटत नाही. काही झालं तरीसुद्धा आम्ही तुमच्या या गोष्टींमध्ये पडणार नाही. पण तुम्ही स्वतःहून जर का ते पैसे नेऊन दिले नाहीत तर मात्र मी खरोखर तुमची धिंड काढेल. तेव्हा लगेच बिंजे सरकार म्हणतात, पण चुलत सासरे बुवा, त्यात गैर काय आहे? कीर्तन करायचे पैसे घेतले तर काय प्रॉब्लेम आहे? अहो माणूस स्वतःच्या स्वतःच्या गरजेसाठी काही ना काहीतरी काम करतोच, तसं तुम्ही जाऊन तिथे कीर्तन करता. त्याच वेळेला व्यंकू महाराज आवाज चढून बोलतात, जावई बापू, कीर्तन मी लोकांच्या आनंदासाठी करतो, त्यांच्या मनातील वाईट इच्छा दूर होण्यासाठी करतो, नाही की तुम्हाला पैसा कमवून देण्यासाठी. आणि एवढीच जर का पैशाची हौस असेल ना जावई बापू, तर घरात मोठ्या बाईंच्या पाठीपाठी फिरण्यापेक्षा, सासू सासूबाई करण्यापेक्षा बाहेर जाऊन चार कामं करा. तेवढं जर का कमवून गेलात आणि कमवलात ना तर बरंच होईल. अहो इथे लष्कराच्या भाकऱ्या मोडण्यापेक्षा जाऊन बाहेर जर का कामं केलीत ना तर बरं होईल. एक लक्षात ठेवा जावई बापू, तुम्ही आमच्या घरचे जावई आहात म्हणून आम्ही तुम्हाला काही बोलत नाही, पण याचा जर का तुम्ही गैरफायदा घेत असाल तर मात्र आम्हाला बोलावं लागणार. प्रत्येक वेळेला तुमच्या कोणत्याच गोष्टींना आम्ही पाठिंबा देऊ असं होत नाही ना. तेव्हा मात्र बिंजे सरकार चांगलेच घाबरलेले असतात. व्यंकू महाराज म्हणतात, नाही, माझा तुमच्यावरती विश्वास नाही. आणि वहिनी तुम्ही तुम्ही एवढ्या खालच्या थराला कसे काय जाऊ शकता?
तुम्हाला तर इंदूचा खूप राग येतो, तुम्ही तर इंदूचा खूप तिरस्कार करता, इंदू तुमच्या डोळ्यासमोर सुद्धा तुम्हाला नको असते, पण तिच्या कमाईचे पैसे मात्र तुम्हाला पाहिजेत. तिला कीर्तनासाठी पाठवून तुम्ही तिच्या कमाईचे पैसे घेणार आणि त्याच्यावरती मजा मारणार, हाच का मोठ्या बाईंचा धंदा आहे? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तोंड सांभाळून बोला, तुम्ही काय बोलताय समजतंय का तुम्हाला? आणि तुम्ही तुमच्या वहिनीशी बोलताय ही गोष्ट विसरू नका, पातळी सोडून वागू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस झालं, आम्हाला कुणाचं काहीच ऐकायचं नाही, आता मात्र खूप झालं. मला फक्त एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर तुम्हाला एकच गोष्ट ठणकावून सांगते, परत माझा असा अपमान करायचा नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही करणार अपमान, मला सुद्धा तुमचा अपमान करायची इच्छा नाही वहिनी, पण तुम्ही जर का अशा चुकीच्या वागत असाल तर मात्र मला तुम्हाला शिक्षाही द्यावीच लागेल. वहिनी नशीब समजा आम्ही अंताजी दादांपर्यंत ही गोष्ट नेत नाही. आणि ते तिथेच उभं राहून सदानंद काकांना फोन लावतात. तेव्हा सदानंद काका बोलतात, व्यंकट महाराज अहो आम्ही तुम्हालाच भेटायला येणार होतो, पण तुमचे जावई मधी भेटले आणि मधल्यामधी व्यवहार झाला. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, सदानंद काका एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे व्यंकू महाराज आणि इंद्रायणी सोपायन वाडीकर भक्तीचा बाजार करत नाहीत आणि कीर्तनाचे पैसे घेत नाहीत. त्यामुळे यापुढे तुमच्याजवळ जर का कोणी पैसे मागण्यासाठी आलं तर त्याला पैसे द्यायचे नाहीत. आणि मुळात तुम्हाला आमचं कीर्तन ठेवायचं आहे ना, तर तुम्ही आमच्याशी येऊन बोला, असा मधल्यामध्ये व्यवहार करू नका. त्यामुळे लोकांच्या मनात आमच्याबद्दल वेगळीच भावना निर्माण होते. तेव्हा सदानंद महाराज गुरुजी काका बोलतात, खरं सांगायचं तर व्यंकू महाराज अहो ते तुमचे जावई बापू, आम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, आम्ही तुमच्या गावी कीर्तन करायला येऊ, पण सोबत तुमचे पन्नास हजार रुपये घेऊन, तुम्हाला चालेल का? तेव्हा सदानंद काका बोलतात, अहो असं काय करताय, तुम्हाला पैसे द्यायचेच होते ना. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, नाही, जेव्हा मला पैशाची गरज असेल तेव्हा मी तुमच्याजवळ मागेल, पण मला आता पैशाची गरज नाही. आणि ते फोन ठेवतात. तेव्हा मात्र बिंजे सरकार व्यंकू महाराजांना म्हणतात, चुलत सासरे बुवा तुम्ही नेहमी आम्हाला तोंडघशी पाडता. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, बस झालं, लाज कशी वाटत नाही तुम्हाला आमच्यासमोर बोलायला? अहो जरा तरी तोंड सांभाळून बोलत जा, मला खरं तर तुमचं थोबडं सुद्धा बघायची इच्छा नाही. अहो आमच्याच घरात आमचेच जावई बापू आमच्या पाठीमागे अशा नाही नाही त्या गोष्टी करतायत. खरं सांगायचं तर बस झालं, आता मात्र मला तुमची अजिबात खात्रीच राहिली नाही. यापुढे आमच्या आमच्या कमाईवरती पैसा पैसा कमवण्याची स्वप्नसुद्धा बघू नका. जर का तसा विचार करत असाल ना तर खरोखर तुम्हाला या घरातून धक्के मारून बाहेर काढीन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कीर्तनाचे पैसे घेणे योग्य नाही का? का कीर्तनाचे व्यंकू महाराजांनी खरोखर पैसे घेतले पाहिजेत? ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.